एकोणीस दहा दोन हजार पंचवीस वार रविवारचे बाजारभाव मिरची पंधरा ते पस्तीस रुपये शिमला वीस ते पंचेस रुपये वांगी वीस ते चाळीस रुपये जळगाव वांगे दहा ते पंचवीस रुपये परीत वांगे पंधरा ते तीस रुपये बीन्स पंचवीस ते पन्नास रुपये वटाणा पन्नास ते शंभर रुपये पेंडी वीस ते चाळीस रुपये टोमॅटो आठ ते सोळा रुपये गवार पन्नास ते शंभर रुपये दोडका पंधरा ते तीस रुपये भोपळा दहा ते पंचवीस रुपये कोबी आठ ते सोळा रुपये फ्लावर पंधरा ते पंचवीस रुपये डांगर दहा ते वीस रुपये बीट दहा ते वीस रुपये डेमचे वीस ते तीस रुपये घोसाळे पंधरा ते पंचवीस रुपये कोथिंबीर पाच ते दहा रुपये जोडी शेवगा चाळीस ते पंच्याऐंशी रुपये काकडी दहा ते अठरा रुपये हिरवी काकडी दहा ते सोळा रुपये आले वीस ते पंचेळीस रुपये कांदापात पाच ते बारा रुपये स्वीटकॉन सात ते बारा रुपये कलिंगड आठ ते अठरा रुपये खरबूज दहा ते पंचवीस रुपये बागवा झेंडू पंचवीस ते पंचेचाळीस रुपये पिवळा झेंडू तीस ते साठ रुपये धन्यवाद शेतकरी मित्रांनो लाईक शेअर सबस्क्राईब करा तसेच ही लिंक इतर शेतकऱ्यांच्या ग्रुपवरती पाठवून त्यांची मदत करा